हॅलो, हाय सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता.
मी सोनाली सुनबाई.
तर सख्या सासू सुना या चॅनलमध्ये अगदी मनापासून स- स्वागत आहे तुमच्या. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त असाल, मजेत असाल. आम्ही पण मस्त आहे. तर चला, छान मेकअप केला आहे. आता चाललो आहे आपण वावेशीत. तर जाऊबाईच्या म्हणजे जागरणाचा व्हिडिओ तुम्हाला येईल आज, अ, येणार आहे तो, अ, उद्या येणार आहे तो व्हिडिओ. तर चला, आता हळदी कुंकाचा बाजार आहे आमच्या भागात आहे ना. जागरण गोंधळ झाला का दोन तीन दिवसांनी हळदी कुंकाचा बाजार केला जातो. चला, म्हटलं तुमच्याशी शेअर करावा. चला, आता भेटू वावेशीत. हा वावेशीचा भाग आहे. तो सगळ्यात जुनी वावेस आहे. थोडी सुधारणा केलेली आहे तिची. आणि इथं छान एकलव्य यांचा छान पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे. तर हा भिलहाटीचा एरिया आहे आणि ही वावेशीचा रस्ता आहे. सुना आहे, बाचे सुना. इथं हळदी कुंकाचा मान असतो. आधी हळद कुंकू लावता एकमेकीला. झालं चालू, झालं चालू. अय्या, कुठं लावलं? मला एक झाली सुरुवात. मी लावेल होता ना ते हे. पोरीने नको का लावायला? मेन कलर आहे ना. सुनाला सुनांना लावायचं. इथं लक्ष्मी बघताय. लक्ष्मी म्हणजे शिराई. तुला काय लागत? हा, तू लावला कुंकू? अगो बाई, छान आहे हा. मस्त मस्त मस्त. चल. अरे अरे, बास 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 बास. सूप पाटी, सूप पाटे शिराई म्हणजे लक्ष्मी. शिराईला लक्ष्मी म्हणता आमच्या भागात. तर इथं बघताय सूप.
घातली जोडवी, गळ्यात घातलं डोरलं, गोरखरावांचं नाव मी माझ्या कुंकवावर कोरलं.
एक सासर आणि माहेर आणि रावांचं नाव घेते, त्यांनी जन्म सौभाग्याचा आहे.
डोक्यावर, डोक्यावर. इथं आलोय बाकीचा बाजार करायला. तर छान आहे दुकान. तर शक्यतो आमच्या इथले बाजार इथंच होतात. पोरांचे चालले आहे मस्ती. चला, इथं टिकल्या बघतोय.
उभी आहे, हीच बारीक आहे.
हा, घे ना.
ही नका. त्याच्यातली काढा बाई.
मळवटपट्टी का बाशिंग आहे?
ही म्हणजे तिचा आकार छोटा आहे, नाही तर सगळ्या सारख्या.
बाशिंग आहे का हळदीचं आहे?
ते दिसती नाही मग. ते लय लाल आहे हो.
इथं चालू आहे बाशिंग, मळवट पट्टी बघायचं का?
आहे कोण हा गणपती
मग मागून राहते ना.
गणपतीची पाहून घ्या बरं का.
दोन्ही राहते त्याच्या.
मस्त
आमच्या तर एक नवीनच्या नवीन पडलेली विकीची नाही का, तिकडे दिल्याच गेली नाही, त्यांनी आणेल होत्या.
खड्यांचे नाही राहणार.
एक तिकडे द्यावा लागल आपल्याला.
लग्नाला काढून झाली, आता हळदीची चालू आहे. अय्या मस्त आहे हे, पाय किती मस्त आहे पल्लू, भारी आहे.
हा मस्त आहे. दुसऱ्या पाहू परत.
केले मोठे मोठे ते हातचे
यांना काय कळत बाई, हेच घेतो.
गोल्डन ती पूर्ण गोल्डन
छान आहे, छान आहे.
भारी वाटत.
तर यातली एक घेतली मोत्याची, छान आहे.
नाही नाही, एक त्याने काढून देते तसं लागत गाव सरस्वती पण त्या एक काढून देते नाही आपल्याला.
हा मग घ्यावाच लागेल. चला इथं नवरदेवाचं नारळ, सुपाऱ्या, बदाम, खारीक, चमकी, टिकल्याची डब्बी,
हा नाही नाही, गणपती सरस्वती नाही लागणार ना. गावच ती बांधून घेईल त्यांचा वाल.
हे दोऱ्याचे बंडल, नवरदेवाला टिकली, हळद, ओटी भरण आणि हे बासिंग आहे.
ते सांग
तर हे बासिंग आहे.
ते दिली ती वेगळं होतं लाल कलरचा ना, हा कलर लाल.
आहे ना.
मारामारी मारामारी <laughs> त्याला काहीतरी लागत आहे. इथं आंब्याचं तोरण आहे, पाय ना.
सॉरी सॉरी बाप्पा, सॉरी.
इथं चूल घेतली छोटी,
नका इथं एक दोन तीन चार.
छान आहे ग, छान आहे, छान आहे.
मला पण मग एक.
तोरण आहे हे दाराचं. झालेलं आहे बाजारात आपला हळदी कुंकाचा. इकडं कर बरं, कसं दिसतं बघू. कोणी देवनी लावलं का? कोणी लावलं? बस बस लावलं. चला इथं मातणी घेऊन झाली आम्ही येईपर्यंत. तसं बसून घेतलं होतं. आपण आलोय नाश्ता करायला. काय खायचंय? पावडा, पावडा. सुरुवात करा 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 सुरुवात. हा दहा झाले. चटणी, पावडा, मिरच्या. बघा मिरच्या आहे मस्त. माझ्यासमोर एक बाबा पण बसलेले आहे. इकडं आपली गँग आहे. पिल्लूला काय लागत आहे? हा याला
काढू नको, खाऊन घे. हा हा खाऊन घे, असा खाय.
चटणी खाय, चटणी.
तुला तो पण सोडून खाय.
<laughs> पडला खाली, आता नको, आता घरी खाऊ. नारळ ना पण झाडू घेतलाय.
ओले झाले ना पावसात.
हा.